आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar शहरातील पाणी समस्याबद्दल आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातर्फे उल्हासनगर महानगरपालिकेबाहेर आंदोलन करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेबाहेर स्टेज घालून होम हवन करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी केले होते. भर उन्हात महिला तसेच शिवसैनिक महानगरपालिकेबाहेर जमून महानगरपालिकेचा निषेध करत होते. महानगरपालिकेला सुबुद्धी यावी यासाठी होम हवन करण्यात आला असून लवकरात लवकर उल्हासनगर महानगरपालिकेने शहरातील पाणी समस्या तसेच महानगरपालिकेने पाणी बिल दरवाढ कमी करावी, अन्यथा या आंदोलनाची महानगरपालिका प्रशासनाने दखल नाही घेतल्यास शहरभर मोठे आंदोलन केले जाणार असल्याचे बोडारे यांनी म्हटले आहे.
जन आक्रोश आंदोलन वारंवार सांगून, लेखी निवेदन देऊन या महापालिका प्रशासनाला जाग येत नव्हती. पाण्याची समस्या सुटण्याऐवजी दिवसेंदिवस ती वाढत होती. टोकाच्या विभागामध्ये 5-5, 6-6 दिवस पाणी नाही. अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकारी फोन उचलत नाहीत, ते दखल घेत नव्हते. आयुक्त त्यांना वेळ नसतो, कारण या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आयुक्तांना प्रशासकीय कामकाजामध्ये पूर्ण उपलब्ध होता वेळ. मी त्यांचं अभिनंदन करतो की प्रशासकीय कामकाजामध्ये पहिला नंबर आला, परंतु पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या जशीच्या तशी आहे, ती सुटण्यासाठी आजचा जन आक्रोश आंदोलन होतं आणि या महापालिका प्रशासनाला किंवा अधिकाऱ्यांना सद्बुद्धी मिळावी म्हणून या जनतेने होम हवन केलं. मला खात्री आहे त्यांना सद्बुद्धी मिळेल. सद्बुद्धी तशी आली नाही आणि या लोकांचे प्रश्न सुटले नाहीत तर यापेक्षा प्रचंड जनाक्रोश या महापालिकेसमोर होईल. त्याची दखल कॉर्पोरेशनने घ्यावी. मी सर्व पत्रकारांचे आणि पोलिसांचे आभार व्यक्त करतो.
साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.